शेतकरी बंधूंनो राम राम. मी आपला शेतकरी मित्र भगवान धिरडे. आपल्या चॅनलवर सर्व शेतकरी बंधूंचं मनापासून स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, आजचा आपण विषय निवडलेला आहे गव्हा, म्हणजे आंतरपीक म्हणून आपण जे गव्हाचं पीक घेतो का त्या पिकावर. आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी तुम्हाला काय होतं आहे काय नाही थोडक्यात माहिती कशी सांगता येईल त्याचा प्रयत्न करणार आहे. आता शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता तर दोन्ही सरीच्या मधलं अंतर चार फूट आहे. ऊसाची जात आहे आठ हजार पाच आणि ऊस लागणे खोडवा नाही काय नाही. तर ह्या शेतकरी बांधवांनी काय केलं तर बघा, आता ही ही काकरी तुम्ही बघू शकतात. आता ही लावण केलेली काकरी आणि त्याच्यामध्ये गव्हाचं पीक घेतलं होतं. तर गव्हाचं पीक घेतल्याच्यानंतर ह्या काकरीच्या शेजारी घेतलं होतं आणि घेतल्याच्यानंतर ह्या बघा इथं ह्याच्या शेजारी आणि तिथं पलकून, म्हणजे आता मी जी बसलो आहे का तर माझ्या डाव्या हाताला आता मी तुम्हाला दाखवतो बघा की गहू आहे का इतकं खादाडं पीक आहे म्हणतात. आता मला हे उपटाय नाही बघा, खादाडं पीक आहे, काहीच अंश शिल्लक होत नाही बघा. आता ह्याला जे खतमुत घातला का तेच वडीत आहे, नुसता जारवा आहे त्याला. तर एक बेट म्हणलं तुम्हाला उपटून दाखवा, तर ती काय उपटाय नाही. हे बघा ते उपटेली ही छो छोटी. हे बघा ह्याला मुळ्याचं जाडवा बघा किती, आणि ते बी मुळ्या कुठं ह्या ऊसाच्या मुळ्यामध्ये. आता त्यांनी काय केलं माहिती का, जे काही वरून समजा त्याला पाणी भेटन, एन पी के जे खतं देतो जे समजा अन्नद्रव्य भेटतील का, हे पुरं ओढून ओढून घेतलेलं आहे. लहानपणी आपण ह्याचा एक व्हिडिओ बनवून टाकला होता. तर एका दादाची आपल्याला कमेंट होती की घाबरू नका, त्या दादाचं म्हणणं होतं खुरपून घ्या आणि गव्हाचं पीक गव्हाचं उत्पन्न तुम्हाला होईल. आता बरोबर आहे, समजा गव्हाचं उत्पन्न झालं पण ऊसाचं इतकं नुकसान झालं आहे म्हणतात की एक समजा शंभर टक्क्यापैकी वीस पंचवीस टक्के तरी नुकसान झालेलं आहे. आता तुम्हाला दाखवतो मी. आता ह्या बघा हे हे काय झालेलं आहे माहिती का, ज्यावेळेस आपण पेरी लावली का त्यावेळेस हे आलेले डोळे हे, हां हे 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 कुठं बी बघू शकता, नुसते सिंगल डोळे, फक्त ओनली वन डोळे. तर त्याला फुटवा म्हणतात ना, कसलाच फुटवा नाही, कुठं बी पाहू शकता तुम्ही. ह्या बघा हे नुसते ऊस आहेत. हां, आता ह्याच्यामध्ये आता काय झालं माहिती का, मार्च महिना आहे, मार्च महिना आता सर्व खाक झालेले आहे, म्हणजे एक तर पाणी कमी झालेलं आहे. पाणी कमी झाल्याच्यानंतर आता ह्याचं ह्याची मेहनत कोणचीच नाही, ह्याच्यामध्ये सरी नाही आणि काहीच नाही. हां, मला एक गोष्ट इथं जाणवायली, हे जर असं जर ठेवलं समजा ह्याचा सरी नाही काढायची काही नाही, ह्याच्या वाटच आता पाणी द्यायचं, पुढं पाणी तिकडं चालू आहे मी तुम्हाला दाखवतो. मग एखाद्या वेळेस ह्याला फुटवा होईन बाबा भविष्यामध्ये. पण जर काय आता ह्याला माती लावली, ही पूर्ण माती जाणार आहे बघा इतकाली, म्हणजे खाडून एक समजा चार इंच तर पाच इंच माती लागणार आहे. आणि न जे जमिनीमधून नवा फुटवा यायचा का ते फुटवा येऊ शकणार नाही. कारण कशामुळं की ही जी खोली का ही खोली कमी जास्त इथभर आहे आणि ह्याच्यावर इथून पुन्हा इथभर माती जाईन, म्हणजे दोन ईत माती जाईन, कमी जास्त सहा ते आठ इंच माती जाईन. आणि माती गेल्याच्या नंतर मग फुटवा येऊच शकत नाही ना, मग जगणार हेच ऊस. कारण ह्याच्या अगोदर आपण काय केलं तर सोयाबीन आडावर राखलं होतं, तिथं बी आपल्याला असंच झालं होतं. तर त्या क्षेत्रामध्ये एकरी दहा टन ऊस कमी झाला, म्हणजे आपल्या म्हणण्यानुसार दीडशे व्हायला पाहिजे होता, तर तिथं पक्षी निघाला किती एकशे वीसच, म्हणजे तीस टन नुकसान झालं. आणि तेच फोरमा इथं झालेला बघा, गहू निघाले मला खायला समजा, त्यात काही दुमत नाही. पण आता इथून पुढं जर सरी काढली का की रान फाटत आहे, पाणी कमी होत आहे आणि पुन्हा ऊसाचं वाजत आहे बरं का. आता मी ज्या जागेवर बसलेलो आहे का हे कमी जास्त तिकडं बांध आहे बघा, दोन तीन पाटे, तिथून मी बांध सोडून मध्ये आलेलो आहे, तिकडून तर काही नसल्यातच जमाय. आता तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला इकडे दाखवतो. आणि ह्याच्याच बांधाला बघा दुसरा प्लॉट आहे, कशाचा की तो बी लागणीचाच आहे, तो बी चार फुटावरच आहे, त्याची बी जात आठ हजार पाच आहे. पण त्याच्यातला ह्याच्यातला डिफरन्स तुम्हाला मी दाखवतो ना. आता तिथं काय केलेलं आहे, तिथं सर्व फायनल काम झालेलं आहे. ह्या बघा इथं कडीनी, ह्या कडीनी तर म्हणजे निव्वळ कमी ऊस आहे इथं. आता इकडं पाहू शकतात लांबची लांब तसंच आहे बघा. म्हणजे थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे हे बघा पाणी बी ह्याच्यावरच सुरू आहे. थोडक्यात तुम्हाला सांगायचं म्हणजे कुठं जरी त्या प्लॉटमध्ये हिंडलात तरी अंगाला ऊस लागणार नाही असा ऊस आहे. आणि त्याच्या इथं बांध आहे मध्ये, बांधामध्ये दुसरा प्लॉट आहे. तर एक समजा चार आठ दिवसाचा डिफरन्स असेल, कारण काय होतं माहिती का, लागणीचं सीझन असलं का आता ह्या ऊसा शेजारी हे हे रान वरी तिकून भिजल्याच्या नंतर जमिनीतून खालून पाजरा येत आहे ना, तर एक दोन आणि तीन तीन काकऱ्या सुपर आहेत. बास पलकडे गेल्याच्या नंतर मग जी आहे ती कंडिशन तुम्ही बघू शकता. तर आता त्या त्या तीन काकऱ्या म्हणजे हे हे वरचं रान भिजल्यावर खाली पाजरत आहे म्हणून. आता हे जे फळ आहे का, हे ऊसाचा प्लॉट आहे का, हे वन संगचेच आहेत. एक चार आठ दिवस फरक असेल, पण लय मोठा फरक नाही बरं का, म्हणजे महिना दोन महिना इतका फरक नाही. आणि हे बी पीक चार महिन्याचं आहे आणि हे बी पीक चार महिन्याचं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा ह्याचा आणि त्याचा लागतोय का हो मी. आता ह्या ऊसामध्ये सरी बी झालेली, सर्वच झालेलं आहे. ऊस एकदम हिरवागार आहे, फुटवा बी मरणाचा ह्याला दाटवा आहे. हे बघा माती लावली, हे बघा फुटवे बघा. आता हे जे हात लावलाय का असा ऊस त्या प्लॉटमध्ये एक बी नाही. किती ऊस आहे ते दाटवाट ऊस आहे. ह्याच्यामध्ये काय नव्हतं, आंतरपीक नव्हतं, काय नव्हतं. ह्याला मुबलक पाणी भेटले होते. सरी वळली, सरी वळल्याच्यानंतर पुन्हा पाणी भेटलं. ह्या बघा हे तुम्ही रान बी बघू शकता, तर कुठं बी बघू, इथं मध्ये जाऊ द्या कुठं बी म्हणताना ह्याच्यात असं दिवसा माणसं लपवू शकते ना असे ऊस आहे ते. हे बघा आता ही जी आता मी सरीमध्ये उभा आहे. आता हे पालाय का, हे जर वरी केला का, हे बघा माझा बी हात पुरत नाही. हे बघा म्हणजे आता माझा हात वाकडा व्हायला, इतका ऊस वाढलेला ह्यो, परस परस ऊस वाढलेला, ऊसाला कावळकी कलर आहे सर्वच गोष्टी. कारण कशामुळं ह्या ऊसामध्ये आपण आंतरपीक घेतलं नव्हतं, काय नव्हतं. ह्याला जी खतं मुतं घातली ते सर्वचे सर्व भोगले, ह्याला पाणी भोगलं, ह्याला दोन चार पाळ्या झाल्या. आता मोठी भरणी झाली, ह्याची फायनल काम झालेलं आहे. आता जरी काम पडलं तरी ह्याला काय लय मोठा म्हणजे पाणी कमी पडलं तर लय मोठा काय इफेक्ट जाणवत नाही, काय नाही. मात्र त्या ऊसामध्ये ह्याच्या इतकं उत्पन्न निघू शकत नाही. कारण आता तुम्ही जे मोबाईलमध्ये बघतात ना, ही गोष्ट तुम्ही बी समजून गेला असता. तर ऊसामध्ये होईन तिथून कोणतंच आंतरपीक जमत नाही. कारण काय होतं माहिती का, त्या दोन्हीचं कॉम्पिटिशन होतं आहे. कारण ते आपण जे अन्नद्रव्य त्याला देतोत का त्याच्यामध्ये वाटेकरी तयार होती. वाटेकरी झाल्यानंतर मग त्यांना पन्नास पन्नास टक्के होतं आहे. मग जे मुख्य पीक आहे का त्या पिकाला झटका बसतं आहे. जरी आपल्याला गहू होत असले, समजा हरभरे होत असले, आंतरपीक तुम्ही काही जरी केलं तर हे दिवस निघून जातात. आणि जेव्हा आपली तर तोड होती, जेव्हा ऊस कमी निघतं आहे का मग तेव्हाला माणसाला लक्षात येतं की हे काही कामाचं नाही. आता ह्याचं काम झाल्यामुळं आता इथल्या बाबतीत हे बिनफिकीर आहे, पण त्याचं काम अजून राहिलेलं आहे. जर त्याला ती जर समजा हे केलं म्हणजे जसं आहे तशाला तसं जर ठेवलं तर त्याच्यात फुटवे होऊ शकते. नाही तर मात्र माती लावली का फुटवे होऊ शकत नाहीत आणि काहीच नाहीत. आणि पुढं काय झालेलं आहे माहिती का, आता समजा मजुरी वाढलेली, मग त्यांना समजा भाव जर ठरला एकरी चार हजार पाच हजार, मग ते पैसे तर द्यावाच लागतात, पण तिथं ऊस बी निघत नाही आणि उत्पन्न बी निघत नाही आणि पर्याय आपल्या उत्पन्नामध्ये घट येऊ शकते बरं का. शेतकरी बांधवांनो, गहू काढ आहे, गहू काढल्यानंतर मला ही तुम्हाला माहिती सांगायची होती. तर माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असता तर चॅनल सबस्क्रायबर करा. ज्यांचं सबस्क्रायबर आहे ते एक कमेंट लाईक शेअर जरूर करा. लवकरच आपण अशी काही ना काही भेट माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.